आदरणीय ताई, आदरणीय काळे साहेब आणि उपस्थित सर्व आपला गायत्री परिवार. किसी के अभाव में जियो ना किसी के प्रभाव में जियो, जिंदगी अपनी है खुद के स्वभाव में जियो. मग स्वभाव काय आहे? तर स्वभाव हा सुखधर्मी आहे. प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी सुखपूर्वक जगलो पाहिजे. मग माझं सुख कशात आहे? तर ते सुख आपण काही काळ पैशाला देतो, संपत्तीला देतो, परंतु ते सगळं कमवता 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 एक दिवस आपण आपलं आरोग्य गमावतो. असंच काहीसं आमच्या घरामध्ये झालं. म्हणजे समाजसेवेचं व्रत असताना सुद्धा समाजसेवेचं व्रत असताना सुद्धा माझे वडील त्या फील्डमध्ये राहताना, एज्युकेशन फील्डमध्ये राहताना त्यांना काही काळानंतर बी पीचा त्रास चालू झाला, माझ्या मिसेसला थायरॉईडचा त्रास चालू झाला. मला कुठलाही त्रास नव्हता, पण म्हणतात गाड्यासंग नाण्याची यात्रा होते. असं मग हे दोघं चालले, आपलं घर आहे, भेटलं पाहिजे, म्हणून मी याच्यासोबत शिबिरात गेलो. शिबिरात गेलो तर शिबिरामध्ये मला चांगलं, मी प्रॉब्लेम नव्हताच काही, मी ओकेच होतो एकदम. मग यांच्यासोबत गेलो, त्यांच्यासोबत मी करायला लागलो. मग मी करायला लागलो, मला चांगलं वाटायला लागलं, प्रॉब्लेम काही नव्हता. असं करता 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 सगळं चालू आहे त्याचं सुरू झालं. त्यानंतर मग ताईची ओळख झाली, ताईच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. ताई म्हणजे ॲक्च्युअली असं म्हणावं लागेल की मानवसेवा हीच ईशसेवा मानणाऱ्यांपैकी एक आहे आणि अतिशय मोलाचं कार्य हे ताईच्या माध्यमातून होत आहे. सोबत काळे साहेबांची सुद्धा आहे. काळे साहेब ताई दोघं पती पत्नी म्हणजे ॲक्च्युअली असं म्हणायला लागेल की काय म्हणतात त्याला, जोडी कोणती सांगावं लागेल आता, लक्ष्मीनारायणची जोडी आहे असं म्हणायला हरकत नाही. दोघंही बिलकुल तनमन धनानं काम करतात. मग असा सगळा हा कार्यक्रम चालू झाला. त्यानंतरचा एक विषय सांगतो की माझ्या वडिलांची बी पी संपली, माझ्या मिसेसचं थायरॉईड संपलं. आम्ही जवळपास सहा महिन्यामध्ये चोवीसशे लोकांपर्यंत हे ज्यूस वाटलं. त्यानंतर माझ्या वडिलांचा एकसष्टीचा प्रोग्राम झाला, ताई होत्याच तेव्हा तेव्हा आम्ही हे एक दिवसीय शिबिर घेतलं, सगळ्या लोकांना ज्यूस हे ते सगळं केलं. मग प्रश्न असा पडतो की मी जर सुखधर्मी असेल, मी जर या सगळ्या सुखासाठी धडपडत असेल, आज आयुष्याच्या अंतिम पडावामध्ये जरी मी जर असेल, मी साधना करत असेल, सेवा करत असेल, तर त्याचा अर्थ मला समजला पाहिजे. मी जर भक्ती करत असेल तर भक्ती कसली असली पाहिजे? तर ती भयसे मुक्त होणारी भक्ती असली पाहिजे, भयातून मुक्त होणारी भक्ती. माणसाला भय तीनच गोष्टीचा आहे, प्राण भय, पदभय आणि मानभय. आपण मान आपला जाणार नाही असे तर कुठलं कृत्य करत नाही, पद जाणार नाही हा एक भय माणसाच्या मनात असते, पण सर्वात मोठा भय जो आहे तो प्राणभय, की मी सर्वात जास्त प्रेम जर करत असेल तर माझ्या स्वतःवर करतो, म्हणून मला स्वतःला चेक केलं पाहिजे. म्हणून असं म्हणावं असं वाटते की बुरा देखन में चला बुरा मिला न कोई, खुद को देखा तो खुद से बुरा मिला न कोई. म्हणजे मी स्वतःचं किती वाईट करतोय, जिभेचे चोचले पुरवतोय, चांगलं वाटते म्हणून खातोय, किती खावं हे मला समजतच नाही आहे आणि काय काय खावं हे तर समजतच नाही आहे. प्रश्न हा आहे की कुठे प्रश्न हा येतो की कुठे काय खावं हा प्रश्न आहे, पण कुठे हा प्रश्न आहे की काय काय खावं आणि ते खाल्लेलं मग काढावं कसं. म्हणजे धकत नाही म्हणून ते धक्याची गोळी घ्यायची, निघत नाही म्हणून निघायची गोळी घ्यायची, मग हा सगळा कार्यक्रम चालू आहे. मग त्याच्यामुळे काय होऊन राहिलंय, सगळी सिस्टीम आपली बिघडून गेली. मग त्याच्यासाठी काय पाहिजे की माझ्या आरोग्याची जर काळजी मला असेल तर मी स्वतः परमेश्वराच्या साधनेमध्ये आहे, हे एक चांगला मार्ग आहे, या मार्गामध्ये आलेलो आहो, ती भक्ती मी करत आहे, परंतु साधनाही जुळल्या गेली पाहिजे. त्यासाठी म्हटलेलं आहे की लंघनम परम औषधम. आपण म्हणतो की उपवास ही सर्वात मोठी औषध आहे, परंतु उपवासा दिवशी काय खातो? उसळ. उसळ कशी तयार